नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललो आहे आपण कॅम्पिंगसाठी. आणि नक्की प्लॅन अजूनपर्यंत झाला आहे नाही, नक्की कुठे जायचा अजूनपर्यंत प्लॅन फिक्स नाही झाला आहे. तर जाऊ कुठेतरी नदी किनारीच मस्तपैकी कॅम्पिंग करायला. आणि आज मस्तपैकी पोपटी वगैरे लावायचा प्लॅन आहे, बघूया कसा होतंय. अजून मटका वगैरे नाही आहे, कैलास तिकडून बोलतोय की मटका घेऊन येतोय, तर आला तर नक्की आपण पोपटी करू, नाहीतर काहीतरी वेगळा. आणि आपल्याला जाले पण टाकायचे आहेत नाही मासे पकडायला, तर भरपूर दिवस खवले मासे पकडलेत नाही आपण, तर जाल्याला खवले मासे पकडू आज रात्रीला बनवायला. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर बघूया, निघालो आपल्या गावापासून, चला. आणि पलीकडे बाजूलाच नदी आहे, त्या नदीमध्ये आपल्याला पहिले जाळे लावावे लागतील, म्हणजे आपल्याला काहीतरी संध्याकाळला बनवायला होईल. तसं म्हणजे शेंगा वगैरे आपण आणल्यात, बघूया मटका वगैरे भेटला ना तर पोपटीचा प्लॅन करू, बघूया कसं काय होतंय. तर पहिलं टेंट लावून घेऊ ना आवडी, टेंट लावून घेऊया पटापट. आणि एकदम मस्त वाटते वातावरण, संध्याकाळचे साडेतीन वाजता आहेत. चला पटकन टेंट लावून घेऊया. आणि इकडं पण टेंट वगैरे लावून झालाय. आणि इकडे आपल्याला भेटल्यात बघा, आम्ही इकडे चिखल्या बोलतोय ना, चिखल्या. तर इकडे चिखले भरपूर आहेत बघा, भारी लागतात खायला, एकदम गोड. तर ह्याच टायमामध्ये येतात. ह्या बघा इकडं ह्याची झाड आहे आपल्या, चनिया मनिया बोर बोलतो, मिक्स आहे सर्व. आणि भरपूर लोकांनी इकडून काढून नेलेले आहेत. काय काय आहेत वरती, कच्ची नाही वरती बघ किती आहेत.
कैलासची वाट आहे ना भरपूर बघितली, आता आपण जाऊ डायरेक्ट जाला टाकायला, कारण भरपूर टाइम झालाय. जाला वगैरे टाकून घेऊया पटापट. त्यानंतर आपल्याला बनवायचे आहेत मग ते शेंगा आणलेत, असं वाटलं की पोपटी वगैरे लावू, तरी पण बघू आला तर आपण लावू नये आवडी.
हा.
तर चला पहिला आपण जाला टाकून घेऊ मासे पकडायला. तर सूर्य पण जायच चाललाय खाली आणि आपण जाला लावायला जाऊ. आविष्कारच्या हातात जाला आहे तिकडे, तो बघा. मागच्या टायमाला भरपूर मोठा होता, पण त्याच्यामध्ये दिवड अडकलेला, त्याच्यामुळे तो जाला कटिंग केला, दिवड निघत पण नव्हता बाहेर. तर तो जाला कटिंग केला आणि लहानच जाला उरलाय, तो टाकू म्हणजे आपल्या दोघांपुरते मासे भेटले बस झाले. तर चला जाऊया नदीमध्ये उतरूया पटापट. हे बघा टेंट लावलाय तिथे जवळपास आपल्या इकडं नदी आहे जबरदस्त, आणि इकडचा व्ह्यू बघा, लोकेशन जबरदस्त वाटतंय. आवडी तो बघ, तो बागला आहे ना, त्या बागल्याच्या इथं लावायला लागतील आपल्याला, तिथंच मासे असतील नाही चांगले.
तिथंच लावू.
चिंच यावर्षी आल्यात नाही बऱ्यापैकी, म्हणजे आल्यात थोड्या थोड्या पण वरती आहेत. हे बघा सगळ्या चिंचा वरती आहेत. ही चिंच भरपूर यायची, पण ह्या टायमाला काय नाही आले, फक्त एकच आले.
वरती लावूया.
वरती लावायचा ह्याच्यात मासे आहेत काय बघ. अजून नदीला पाणी बघ किती आहे, म्हणजे ह्या टायमाला पाणी एवढा नसतो माहिती आहे ना, पूर्ण पाणी कमी होतो, कारण पाऊस आहे ना भरपूर लेट गेला, त्याच्यामुळे पाणी अजून भरपूर आहे.
हम्म. हो.
इथं लावू आपण जाला असा. आविष्कारने इकडून आहे ना कोयनी शोधून काढले, म्हणजे आपल्याला कोयनी भेटल्यात. तर आपला जाला एकदम फुकट गेलाय, तरी कुणाच्या इथे कोयनी होत्या वरच्या साईडला, त्या कोयनी इकडे आविष्कारने आणल्यात. चार कोयनी आहेत, चार कोयनी लावू आपण आणि बघूया मासे पकडू याच्यामध्ये. बघा चार कोयनी आहेत. चला कोयनींमधून आहे ना खेकडे आपल्याला भेटू शकतात, तर आपण कोयनी लावून घेऊ पाहिजे.
एक कोण तयार झाले. इथे जाम आहेत मोरे मासे, इतकं चांगले मोरे मासे दिसत आहेत. बघूया कोयनीमध्ये आपल्याला किती भेटत आहेत. जबरदस्त मासे आहेत एकदम. आणि बाकीची तयारी आपल्याला करायची होती तशीच तशीच राहिले. आणि अजून पहिले आपण मासे पकडू, मासे पकडली तर संध्याकाळी आपल्याला काहीतरी बनवायला भेटतील. तर जाला आणलेला, तर जाला आहे ना पूर्ण फेल गेलाय, म्हणजे पूर्ण आहे ना जाला फाटून गेलाय. तर आपण कोयनी इथं भेटल्या वरच्या साईडला शेतामध्ये, तर त्याच कोयनी आपण लावल्या तिकडं. आवडी तिकडे गेलाय लावायला कोयनी, आणि मी इथं लावल्यात दोन कोयनी. तर बऱ्यापैकी मासे येत आहेत तिथे, जवळपास भरपूर मासे येत आहेत, फक्त शिरायला पाहिजे आतमध्ये. तर हेच मासे आपल्याला संध्याकाळी बनवायचे आहेत. आणि झाली कमीत कमी अर्धा तास झाला, अर्धा तास वेट केला आपण ते कोईन उचलायला. अर्ध्या अर्धा तासाने काढू, म्हणजे बऱ्यापैकी त्यात मासे भेटतील ना आवडी.
हम्म, चल बघूया.
तर बघूया, चल पटकन जाऊया, कोईनी उचलू पाहिल्या. चिंबोऱ्या नाही ना आता सगळ्या बिलावरती गेल्या चिंबोऱ्या आतमध्ये. बापरे, हे बघा सगळे खवले मासे मुरे मासे सगळे मिक्स आहेत, आणि खवले मासे जास्त आले त्याच्यामध्ये. हे बघा आहेत बऱ्यापैकी आहेत. आवडी हे बघ खवले मासे
आणि ठेवले जाम आहे.
आहेत ना, हम्म खवलेच आहेत. उड्या बघ कसले मारतायत हे बघ.
हे बघ,
काढू नको काढू नको, का हे काढू नको, कोई नको काढू.
हिला काढू.
खेकडी आहे, बापरे खेकडी आलेली, त्याच्यामुळे मासे कमी आले नका.
हम्म.
हे बघा ही खेकडी आली त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये मासे पण कमी आले, नाहीतर मासे भरपूर आले असते. तरी पण आहेत बऱ्यापैकी. तर खेकडी घेऊ आपण.
ह्या साईडला दुसरी कोईन आहे. ह्याच्यामध्ये काय मासेच नाही दिसत वाटतं. ह्याच्यामध्ये शिरलेच नाही. आहेत आहेत मोरे मासे आहेत, खेकडी वगैरे नाही ना आले, पण ह्याच्यामध्ये आहेत मासे बऱ्यापैकी आहेत. हे बघा. आणि शेवटची आवडीने कुठेतरी लावली खाली ना, खाली आहे, बघूया कुठं आहे ती.
कुठे खाली
इथं आवडीने लावले कोईन, बघूया. मासे दिसत नाही पण असतील. हे बघा भरपूर आहेत मासे. आणि खवल्याची साईज बघा कसली आहे. आवडी खवल्याची साईज बघ, हे बघ मस्त मोठ्या साईजचा लागलाय. आणि खेकडी पण आहे आतमध्ये.
आतमध्ये गेले तेव्हाच ना मासे असतात.
हम्म ती बघ बारीक. मासे तेव्हाच नाही आले. थंडी पण लागायला लागली. आता फाटी लागणारच आपल्याला. हे राहू दे अक्काच, होय राहू दे अक्का, काठी आहे ना.
आपण
आणि मस्त की आपण इकडे शेकोटी पेटवली संध्याकाळच्या, बरं वाटतं नाही. तर इकडे घेतल्यात आपण शेंगा मस्तपैकी. पोपटीचा प्लॅन कॅन्सल, फक्त आपण वावा वगैरे टाकू ना, आवडी भारी होते.
हा
ठेवलाय मस्तपैकी भात आणि इकडे ठेवू आपण शेंगा मस्तपैकी वालाच्या शेंगा. आज पोपटी नाही पण वालाच्या शेंगा अशा म्हणजे शिजवून खाण्यात पण एक वेगळी मजा असते. वावा वगैरे टाकून मस्तपैकी नाही आवडी.
हा
इकडे ठेवल्यात वालाच्या शेंगा आणि इकडे आपला भात एकदम रेडी झालाय परफेक्ट. मग पर्यंत वाजले बघा किती, भरपूर वाजले. आणि आवडी बोलते मी नंतर जेवण, त्याला पहिला शेंगा खायच्यात ना आवडी.
हा
तर पहिला आपण जेवून घेऊ मस्तपैकी.
हम्म. भारी भरलेले आहेत हे बघा, जबरदस्त शेंगा भरल्यात या खायला नाही आवडी.
हा
हम्म. मासे पकडायचा वेगळा प्लॅन होता पण वेगळा झाला. तरी पण आपल्याला बऱ्यापैकी आहेत ना, तरी पण आपल्याला बऱ्यापैकी मोरे मासे आणि खवडे मासे भेटले ना आवडी, मस्त भेटलं पण बऱ्यापैकी भेटले.
जाम भेटलं, मस्त भेटलं मला.
म्हणजे संध्याकाळच्या टायमातच नेमकं आपल्या क- कोणी लावायचा हे टाईम भेटला. त्याच्या अगोदर आपण जाला लावायचा प्रयत्न करत होतो पण जाला आपल्याकडे आहे ना पूर्ण अ, गुंतलेला, त्याच्यामुळं अ, सोडवाय वगैरे जमला नाही. तो जाला फेकून दिला, तो जाला तसाच ठेवला आणि आपण कोयनी लावला. तर कोयनीमधून चांगले मासे मिळाले ना आवडी.
हा, Good night.
Bye, good night.